हाय फ्रेंड, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आजचा काही आपला ब्लॉग वगैरे नाही आहे, पण माझ्याबरोबर जे आज म्हणजे आमच्या फॅमिलीबरोबर जे आज घडणार होतं ना, ते तुमच्याबरोबर शेअर करते आहे मी. तर भरपूर लोकांना काही असं गोष्टी त्यातल्या माहीत पण असतील, पण काहींना माहीत नाही आहे, आयडिया नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. म्हणून मी सकाळच्या जे घाई गडबडीत होते तसाच लगेचच हातात मोबाईल घेतला आणि चला तर म्हटलं तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर करावी. तर काय झालं, आज सकाळच्या आम्ही गडबडीतच होतो, मुलांचं माझ्या स्कूलचं वगैरे चालू होतं आणि त्यात माझ्या मिस्टरांना एक मेसेज आला की तुमचं बिल पेंडिंग आहे. तर बिल पेंडिंग नव्हतं आमचं, ॲक्च्युली ती ड्यू डेट असती ना ती गेली होती आमची, त्याच्यानंतर भरलेलं बिल होतं, त्यामुळे ते बिल त्यामध्ये ॲड नव्हतं झालं, जे ह्या महिन्यात येणार आहे त्याच्यातच ॲड होऊन आलं होतं. तर मग त्या मेसेज आल्याच्या नंतर मिस्टरांनी माझ्या त्याच्यावरती तर काही क्लिक वगैरे ते नाही केलं. तर मेसेज आला होता, तर त्या मेसेजमध्ये ना असं लिहिलं होतं की तुमची लाईट बिल न भरल्यामुळं तुमचं कनेक्शन कट होईल. तर मग काय केलं तुम्ही?
तर तो जो मेसेज आलेला मला, तर त्याच्यावर मी फोन केला. त्याच्या खाली त्याचा नंबर पण होता, जयेश जोशी म्हणून. तर मला तो महाराष्ट्रीयन तर वाटला नाही. तर मला म्हणलं की आमचं जे ऑफिस आहे बांद्रामध्ये आहे, इथं खूप मोठे मोठे लोक बसतात, तर खूप मोठे मोठे लोक बसतात, तर तुम्हाला जर समजत नसेल तर त्या लिंकवर क्लिक करा. तर मी त्याला म्हटलं ठीक आहे, मी लिंकवर क्लिक करतो, पण प्रॉब्लेम काय आहे, माझ्याकडे अँड्रॉइड फोन नाही आहे. मला थोडा डाऊट आला, तर मी माझ्याकडे अँड्रॉइड फोन नाही आहे, तर मग कसं मी म्हटलो त्याला, तर तो म्हटलं मला ठीक आहे, आजकाल तर कोण गरीब नाही, सगळ्यांकडे अँड्रॉइड फोन असतो.
असं म्हणजे ते त्यांना म्हटले.
मग मला परत अजून डाऊट आला, म्हटलं ठीक है, अभी मेरे पास तो है अँड्रॉइड फोन, चलो आप बोल रहे ना है तो है, तो लेकिन जो मतलब जे जास्त वयस्कर लोक असतात मग ते कसं करतील अपडेट? बोला कुछ नहीं, मैं आपको बताता हूँ, सिर्फ आप लिंक पे क्लिक करो, उस पर सब डिटेल आएगा, फिर आप भर दो बस. जो आपका ड्यू डेट के बाद आपने जो 2 दिन के बाद बिल भरा है उसका ही अपडेट नहीं हुआ है तो मैं बोल दूंगा आपको, फिर आपका जो कनेक्शन है कट नहीं होगा. मग मला अजून डाऊट आला, मग म्हणजे ठीक आहे, मी आमच्या जवळच MSCB office आहे, मी तिकडे जाऊन भेट देतो. मग तिथं जे गायकवाड मॅडम बसतात इथं MSCBमध्ये, मी त्यांच्याशी भेटलो. त्यांना मग असा असा प्रकार घडला ते सांगितलं. मग त्यांनी मला सांगितलं की हा जो प्रकार आहे सर, तो फ्रॉडचा प्रकार आहे, तर तुम्ही असे कुठल्या पण अननोन लिंकवर क्लिक करू नका किंवा तुम्ही शेअर पण करा तुमच्या फ्रेंडसोबत वगैरे. तर मी आज जस्ट व्हॉट्सअप स्टेटसला ठेवलं त्याचा मेसेज, जयेश जोशी म्हणून आहे, त्याला कॉल पण केलं मी परत. मग तो नंतर म्हटलं, मी त्याला म्हटलं ठीक आहे, तुझी कंप्लेंट करतो मी, तुझं मला ऑफिसचा ॲड्रेस दे किंवा असं सांग मला तुझ्या साहेबांचं नाव वगैरे काय. त्या गायकवाड मॅडम होतं तिथंच मी फोन केला त्याला. नंतर मग तो मला अरे तुला बोलायला, तुमको क्या करना है ऐसा वैसा. त्याला म्हटलं ठीक, तुझी कंप्लेंट करतो मी आत्ता चौकीत जाऊन. त्याची कंप्लेंट पण दिलेली आहे मी, तो नंबर वगैरे शेअर केला आहे चौकीमध्ये.
मग तो मला म्हटलं, ठीक आहे, क्या करना है कर, तुझे मैं डरता नहीं किसको, असं असं तो बोलला. आता हे कोण कुठले ते मला अजिबात कल्पना नाही आहे, त्याचं ऑफिस कुठे आहे, काय आहे. तसं असंच असं एक दोन जणांचे पैसे पण मला वाटतं कट झाले. ज्यावेळेस मी व्हॉट्सअप स्टेटसला माझा हा जो मेसेज ठेवला होता की "This is a fraud message, do not click on the link", हा मेसेज ठेवला तर मला दोन तीन मेसेज आले, अरे हा आम्हाला पण हा मेसेज आला आहे. तर एक जण मला वाटतं त्याच्यामध्ये फसला गेला आहे. त्याचे बहुतेक 26 मेला 30,000 त्याचे गेलेले आहेत. तर ह्या म्हणजे अशा मेसेजला तुम्ही कोणी बळी नाही पडो. त्यामुळे मी वाईफला येऊन लगेच सांगितलं, आपण व्लॉग्स वगैरे तर काही नेहमी बनवतच असतो, चल मग थोडं आपण थोडी असे लोकांना पण थोडी माहिती देऊ जेणेकरून त्यांचा फायदा होईल. तर ह्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता आज खास तुमच्यासाठी.
म्हणजे हे जे कसं आहे ना, कोणाबरोबरही घडू शकतं. तर जे ज्यांना कळतंय किंवा काही लोक म्हणजे हुशार असून पण कधी कधी घाई गडबडीत नाही का एकदम क्लिक करून जातात पटकन. तर त्यासाठी हे सांगायचं होतं की क्लिक नका करू कुठल्या लिंकला. आणि काय आहे ना, सांगायचा अर्थ म्हणजे कसा ना की काहींबरोबर चुकीच्या गोष्टी पण होऊ शकतात, म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबरही शेअर करावं. भरपूर जणांना असं माहीत पण असेल, पण काही जणांना माहीत नाही आहे, त्यामुळे म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं.
दिसलं का मेसेज?
आणि मी तुम्हाला आहे ना, जी आम्हाला ज्या मोबाईलवरनं मेसेज आला होता ना, ज्या नंबरवरनं, त्याची मी स्क्रीनशॉट नक्कीच लावून देते इथं, ते तुम्ही नक्की पहा. आणि त्याचा नंबर पण आहे खाली. म्हणजे असं फसवणुकीचे खूप आहेत. आणि एक झालं ना तर माझ्या म्हणजे जी मी व्हिडिओ बनवते आहे तर त्या व्हिडिओवरती पण आहे ना अशा काही कमेंट्स येतात ते, तर ती कमेंट्स अशी वेगळीच होती, म्हणजे त्याचे लँग्वेज मला काही समजत नव्हतं. तर मी हे पण म्हटलं होतं नाही का, म्हणजे मी लिहिलं होतं रिटर्न की मला तुमची भाषा काही समजत नाही आहे, पण thank you तुम्ही कमेंट केल्याबद्दल. तर मग पण त्या पण म्हणजे जी कमेंटमध्ये ना त्याच्यात पण एक लिंक आहे, तर ती पण मी बाहेर देशाचं म्हणजे लँग्वेज ती वेगळीच आहे, पण मी त्याच्यावरती पण कधी क्लिक केलेलं नाही आहे. कारण की माझ्या मिस्टरांनी मला आधी पण सांगितलेलं होतं, अशा काही तुला नाही का लिंक वगैरे आल्या तर कधी क्लिक नको करत जाऊ. तर त्यामुळे म्हणजे एक ते मला हे पटकन आठवलं म्हणून हे पण म्हटलं तुमच्यावर शेअर करावं. ती कमेंट पण अशी वेगळीच आहे, म्हणजे काही समजत पण नाही आहे, ती वेगळ्याच लँग्वेजमध्ये. तर ह्या अशा काही चुकीच्या गोष्टी होतात, तर त्यामुळं म्हटलं तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करावं. अजून एक आजच एक व्हिडिओ आला मला व्हॉट्सअपला, ह्याच्या आधी पण आलेला आहे, पण त्यावेळेस मी काही त्याची प्रोसिजर काय असते ती केलेली नाही आहे. म्हणजे मी माझ्या मिस्टरांना दाखवलं तर ते मिस्टर म्हटले हे पण फ्रॉडच आहे. तर तो व्हिडिओ कसा होता ना की त्याच्यात म्हणजे बोललेला काउंट केलेला आवाज येतोय की नाही का तुम्हाला आहे ना लॉटरी लागलेली आहे, तुमच्या अकाउंटवरती तुमचा जोही पेमेंट लॉटरीचा जो लागला आहे तो तिकडे ट्रान्सफर केलेला आहे, असंच काही ना काही. म्हणजे इतकी फसवागिरीची गोष्ट चालू झालेली आहे ना, त्यामुळे खूप भीती वाटते. तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच याच्यापुढे शेअर करेल की तो व्हिडिओ आपल्याला कसा येतो तो. कारण की काही काही जण नाही का खूप खुश होऊन, हा मला लॉटरी लागली, कसली लागली, काय लागली, बघू करून तर बघू काय आहे काय नाही, तर काही असं करू नका. तर मी पण तो पण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच शेअर करते, तर नक्की पहा. आणि जर तुमच्याबरोबर अशा काही घटना घडल्या असतील तर त्या कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण की भरपूर लोक व्हिडिओ पाहतात आणि कमेंट्स पण वाचतात, तर त्या कमेंट्सवरनं त्यांना कळेल की हो बाबा ह्या गोष्टी खऱ्या आहेत. तर त्यासाठी तुम्ही कमेंट नक्की करा.
हेलो नमस्कार, मैं अंजलि शर्मा बात कर रही हूँ कौन बनेगा करोड़पति डिपार्टमेंट से। All India all SIM card पर व्हाट्सएप लॉटरी करवाया गया था, जिसमें आपका भी व्हाट्सएप नंबर सिलेक्ट हुआ है। आपके व्हाट्सएप नंबर पर 25 लाख रुपए की लॉटरी लगी है। आपको और आपके परिवार को बहुत बहुत बधाई हो। आपका लॉटरी का पैसा SBI, state bank of India में ट्रांसफ़र हो चुका है। इसकी पूरी जानकारी के लिए आपके व्हाट्सएप नंबर पर आपको लॉटरी का एक टिकट पेपर सेंड कर दिया है। उसके ऊपर एक लॉटरी नंबर लिखा हुआ है और नीचे बैंक मैनेजर का व्हाट्सएप नंबर भी लिखा हुआ है। ये व्हाट्सएप नंबर सबसे पहले अपने मोबाइल में सेव कीजिए और व्हाट्सएप पर ऐड कीजिए और उन्हें ऑनलाइन व्हाट्सएप से वॉइस कॉल कीजिए। केवल वॉइस कॉल लगेगा, नॉर्मल या डायल कॉल नहीं लगेगा। ये आपको जानकारी देंगे कि आपकी लॉटरी कैसे लगी है और आपको पैसा कैसे मिलेगा। अभी तुरंत इस नंबर पर व्हाट्सएप से वॉइस कॉल कीजिए। ओके, thank you, नमस्कार, जय हिंद।
चला तर मग तुम्हाला एवढंच तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. मला असं वाटलं काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यामुळे नक्की शेअर कराव्या, म्हणून मी शेअर केल्या. चला तर फ्रेंड, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, take care.